नमस्कार, मी अर्चना. Archana's Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे सर्वांनाच आवडेल अशी साबुदाणा खिचडी. साबुदाण्यामध्ये पाणी जास्त झाल्यास काय करावं, तसेच कमी झाल्यास काय करावं, साबुदाणा खिचडी मऊ होण्यासाठी काय केलं पाहिजे, अशा खूप साऱ्या टिप्स व्हिडिओत सांगितल्या आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला तर मग बघूया आपली रेसिपी. 2 वाटी साबुदाणा घेतला. साबुदाण्यामध्ये स्टार्च असतात, तसेच त्याची पावडर पण असते, तर तो 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून झाल्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पाणी टाकायचं आणि 5 ते 6 तास साबुदाणा भिजत ठेवायचा. जरी तुम्हाला वाटलं की पाणी कमी आहे तरी घाबरून जायचं नाही. तसेच मी पुढं व्हिडिओत सांगितलं आहे तर कमी झाल्यास काय करायचं. 5 ते 6 तास झाल्यानंतर साबुदाणा व्यवस्थित भिजला जातो. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता साबुदाण्याचा एक एक दाणा मोकळा झाला आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर हिरव्या मिरच्या बारीक करून त्या चांगल्या परतून घ्यायच्या. तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार मिरच्या टाका. तुमच्याकडे जर जिरे कोथिंबीर उपवासाला चालत असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता खिचडीमध्ये. हिरव्या मिरच्याच्या ऐवजी तुम्ही लाल मिरच्या पण वापरू शकता. मिरची चांगली परतून झाल्यावर बटाटा पण चांगला परतून घ्यायचा. इथे मी 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतले, त्याची साल काढून फोडी करून घेतल्या. तुम्हाला जर कच्चा बटाटा वापरायचा असेल तर त्याची साल काढून पातळ पातळ फोडी करून घ्या आणि मिरची परतवायच्या अगोदर बटाटा तेलात चांगला परतून घ्या, म्हणजे त्याने खिचडी खायला चवदार लागते. बटाटा परतून झाल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साबुदाण्यामध्ये पाणी जास्त झाल्यास काय करायचं, कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याच्यावरती पूर्णपणे साबुदाणा व्यवस्थित पसरून घ्यायचा आणि सर्व हवेशीर करायचं, म्हणजे हवेने तर साबुदाणा सुकला जाईल, तसेच कॉटनचा कपडासुद्धा साबुदाण्यातलं पाणी शोषून घेईल. फक्त एक एक दाणा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे पुरेपूर दाण्याला हवा लागल्या जाते. शेंगदाण्याची भरड, उकडलेला बटाटा, मिरची, मीठ हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं, तसंच परतून पण झालं. आता साबुदाणा टाकून मिक्स करता करता चांगलं परतून पण घ्यायचं. खरं सांगायचं म्हणजे साबुदाणा भिजवताना पाणी कमी टाकायचं, जास्त झाल्यानंतर आपल्यालाच कुटाणे वाटतात. तो पसरून घ्या, हवेशीर सुकवा. साबुदाण्यात जर पाणी कमी झालं ना तर माझ्याकडे एक पर्याय आहे, तो मी पुढे सांगितला आहे. खिचडी जर मऊ झाली नाही किंवा खूपच कोरडी वाटत असेल तर अशा वेळेस काय करायचं, आपला जो पोहे खायचा चमचा असतो ना तो चमचा घ्यायचा आणि 2 ते 3 चमचे दूध टाकून घ्यायचं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे 100% खिचडी मऊसूत होते. काही टेन्शन घ्यायचं नाही. साबुदाण्यात जर पाणी कमी झालं तर हा एक उत्तम पर्याय आहे आपल्याकडे. दूध टाकल्यानंतर मिक्स करून गॅस मंद आचेवर करायचा. त्यानंतर खिचडी व्यवस्थित परतून घ्यायची. अशा प्रकारे साबुदाण्याची मऊसूत खिचडी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.